मोबाईल बघत असेल.
हा. मला
त्यांना पण माहिती लय टाइम झालाय. हे ओरडणार आपल्याला.
हम्म.
अरे मम्मी, सायकलला हे पण असते ना, एल्बोला लावायला, नीला लावायला ते हा ते
सायको.
हा मी ते लाव मी ते घेऊन
काय मी, अरे मी अटॅक बोललो ते सायको कट थोडी ना बोललो.
ते कोणाला दिले? मम्मी, लोकांचा पाऊस येतोय.
नशीब इथं आल्यावर पाऊस आला.
Hello, hello, how are you? Mummy, आपण व्हिडिओ नाही केला. कर आता, कर आता.
घरी गेले.
Live चालू केलाय. कोणाचं जॉईन नाही झालं ना?
येतील आता दोन तीन मिनिटाच्या नंतर.
मम्मा, हे फर्स्ट फ्लोअरचं काम चालू होतं.
ओके.
जाम.
मग दो, मग दो, दोन्ही घरात ना कोणतं कलर मारतय?
रूम वाला
तिथं माणसं नाही का राहायला?
हा, नाही.
नाही नाही, रूम वाल्याने कलर म्हटलंय.
ओके.
त्यांचा तो रूम वाला ना, हा त्याचा पोरगा आहे ना, तो मिलिटरी मध्ये आहे.
चावी आहे ना? हा का?
कोण दिलं तुला?
आलते.
उघड. चला, गृहप्रवेश केलेला आहे.
इथेच ब्लॉग आम्ही एंड करतो.
मस्त बाळा, आता खाली बसा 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 बसा.
दरवाजा बंद करू.
हा कर बंद, नाही तर बाहेर जाईल दिवा बघून.
आता तर ते मी ते लावलं पण नाही दिव्यावरती.
काय?
ते लावतो ना.
हा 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 काच.
आई मध्ये गेली ग, पाय गेले.
पाय
ह्याला तर काय ना, आपला मस्त मजेत.
गुंडूला उचलून उचलून पाय दुखतात बाबा. रिवान, बरी हायस ग तू?
तर तुम्ही बाबूला कधी उचललं नाही बाहेर जाताना?
बरी भारी. हा काय?
त्याचे ते दिवस बाहेर ते दिवस बाबू कधी उचलायची?
मी कधीच नाही उचललेलं. हा मोटू थांब, मी देते तुला बाळा, थांब देते, खाऊ देते. हा हे दादाच आहे. हा दादाच आहे, दादाच आहे. देते बेटा. हे घे. हे घे. काय मग, बोला बोला मग काय? वडापाव खायला या, बोल, वडापाव खायला.
मस्त आहे ना वडापाव?
हम्म. अरे ते नको येऊ. किती वडापाव खाल्ले? पहिलाच चालू आहे.
नंतर
हो तिकडे.
थोडा तर खाणार.
काय राव एकला.
ओम साई श्री साई जय जय साई.
सोनू थांब.
सुनायला बरं थोडंसं. जास्त नको खाऊ वडापाव होशील.
काय आलं? काय बोललं?
एकच खाते मी, जास्त नाही खात.
कोण आहे हो? पाणी ग.
Good, thank you. ठीक आहे.
नाव काय बोल नाव.
नाव सीद आहे, सीद.
सीड. आम्हाला.
और हा, सॉरी.
मैद्यामुळे वेट गेन होतो. हो हो हो. तर पाव हे कर तू ना देतो दादा. काय?
पाच आणणार दोन, तू दोन आणि दोन पाच सहा.
हं?
घरी बनवला वडापाव? नाही नाही, आता आम्ही मार्केटला गेलेलो तिथून आणलेला.
कुठं राहतात बोल.
ओके. आज डिनरला काय आहे? I don't know, आता बघू. हस्बंड जे घेऊन येणार ते बनवणार.
हम्म.
कुठून आहात तुम्ही? मी मुंबईवरून आहे.
मी पंखा बंद करू?
कशाला?
हे पेट्रोल आहे ना.
ते दूर ते त्यासाठी गेलं. नको, बंद नको करू.
हा.
हा हात कपड्याला म्हणजे पाणी लावून नाही जास्त.
लाईक केलं मी, thank you so much. And एक मिनिट, अरे जरा रे सगळं.
मग तुला चटका नाही लागत?
नाही, एक्सपिरियन्स आहे.
अरे ते
आणि सबस्क्राईब केलं नसेल ते देखील करा. आणि आजच माझे वन के सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहे, तर I am खूप सारी हॅप्पी.
मग जास्त होतंय.
हाय अक्का, मनोज नरवते, हाय दादा.
थोडस पाणी टाक.
Hello dear Alexander, congratulation, thank you bro.
अरे आतमध्ये थोडं पाणी टाक.
त्यांनी ज्यांनी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि अजून माझे सबस्क्राईब वाढवा आणि नेहमी सपोर्ट करा. नको ये नको,
ऍपल.
तो तुमचा नाही आहे, आमचा आहे बा. अक्का तुम्ही कुठून? मी मुंबईवरून.
Thank you.
Welcome.
मुंबईमध्ये कुठून? अंधेरी.
Are you okay? Okay, Motu.
पादू पादू कर.
गुलू गुलू गुलू.
मी काय मी काय होतं वाचायच्या अगोदर डिलीट केलं.
मम्मा,
सोनू एक कागद आण ना वहीचा.
मम्मा, हात माहित नाही कसं कापला.
ओके, कुठे कापला बघू दे, दाखव तरी कुठे, कसं काय कापला?
माहित नाही.
आपोआप कसं कापेल? खरं बोल, कसं कापेल?
काय तर घ्यायला जात होता ना, कापला.
काय घ्यायला जात होता इथे? गेल हे लाव हळद.
काय द्यायला जात होता?
काहीतरी घ्यायला जात होता, काय घ्यायला जात होता तेच माहिती. एअरपोर्ट नियर आहे तुम्हाला? हो. हे घे हळद लाव. काय घ्यायला कुठे गेलेलास?
काय झालं?
हा आ? आ? असं कसं रडतोय? ए
बाबा.
हे बघ, तू स्ट्रॉंग नाहीये ना, बघू दे इथे.
बाबा.
एवढंसं लागलाय, दाबतोयस काय? नाटकी काय करतोय?
एवढं लागलंय.
दाबू नको, नाही तर अजून रडते.
कुठे लागलं दाखव मला. चल चल.
जुहू चौपाटीला जाते का? हो हो जाते. अरे नको दाबू बोलते तरी दाबतेस का?
आता
त्या फटका देऊ तुला. हा चल.
काय एवढं
काय लवकर या ना पप्पा.
तुला मारले का कोणी मला हे सांग.
अरे काय ए काय पप्पाला काय पप्पा माहिती नाही कुठे होते. जा पप्पांकडे जा. एवढंच लागलं नाही काय नाटकी सोनू यार, तुझी शपथ यार, रिअली व्हेरी व्हेरी गुड बेटा.
हसतोय हा.
कोण हसतंय? गुंडू हसतंय का?
बाबू बाबू हसतोय.
आज चीजचा प्रोग्राम आहे का बहुतेक?
कलर
तसंच काहीतरी मी आणायला सांगितलेलं आहे त्यांना, तर बघू आता काय आणणार.
दाबू नको, हात काढ गं. हात. तुला कळतंय का दाबल्यावरती रक्त येतं.
दादा येडाच आहे, नाचतय.
दादा रडतोय ना, हसतोय. नाचतोय. आता आपलं कसं तुला नाही मामाला समजेल.
कोकणच्या का तुम्ही? हो हो, मी रायगड, रायगडकर, मी रायगडकर.
अरे तेव्हा लागल्या.
काय केलं?
दादाला हा?
काय केलं?
अबे, त्याला.